नमस्कार, Sonal's Recipeमध्ये आपले सहर्ष स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चिकनचा रस्सा बघितलेला आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये चिकन सुक्कं चिकन बघणार आहे. कढईमध्ये तेल तापलेलं आहे. यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. ही पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. पेस्ट चांगली भाजलेली आहे. यामध्ये आपण लाल तिखट टाकणार आहे. चटणी पण तेलामध्ये मस्त भाजलेली आहे. यामध्ये आपण आता गरम मसाला टाकलेला आहे. यानंतर यामध्ये आपण रश्श्यासाठी जो मसाला वापरलेला आहे तोच आपण या चिकनच्या सुक्यासाठी वापरणार आहे. मसाला चांगला भाजलेला आहे. यामध्ये आपण एक चमचा रस्सा टाकणार आहे. या रश या ग्रेव्हीमध्ये आपण जे चिकनचे पीस शिजलेले आहेत ते चांगले परतून घेणार आहे. ग्रेव्हीमध्ये बघा कसे चिकनचे पीस एकजीव झालेले आहेत. पूर्ण मसाला हा चिकनला लागलेला आहे. हे आता आपले तयार झालेलं आहे सुक्कं चिकन. यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकायची आहे. हे आता आपले सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. ही डिश तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि जर कोणी मला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.